आपण पाहताय आसरा मीडिया, वाचाल तर वाचाल.
अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू ए- पोलीस स्टेशन हद्दीत येत गिट्टी खदान इथं जात असताना चार जणांनी अडवून साठ हजार रुपये हप्ता द्यावा, न दिल्यास हातपाय तोडून टाकेन यासह अश्लील शिवीगाळ करून मारहाण केल्याची फिर्याद दिनांक बावीस सप्टेंबर रोजी खदान मालकानं पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून चार जणांविरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बोरगाव मंजू येथील गिट्टी खदान मालक सुबोध गवई यांच्या मालकीचं गिट्टी खदान आहे. सुबोध गवई हे दिनांक एकवीस रोजी आपल्या खदानवर काही कामांसाठी संध्याकाळी सहा वाजता मोटरसायकलवरून जात असताना जुना निपाणा रोडवर माझे मागे तीन दुचाकीस्वार आले व त्यामधील एका दुचाकीवर संदीप गवई, नितेश गवई होते. दुसरा दुचाकीवर राजकुमार गवई तर तिसऱ्या दुचाकीवर आकाश गवई हे चार जणांनी माझ्याजवळ आले व अश्लील भाषेत शिवीगाळ करू लागले, धमकी दिली की तुला बोरगावात राहू देणार नाही, तुला जर बोरगावात जर खदानचं काम करायचं असेल तर साठ हजार रुपये हप्ता द्यावा लागेल असं म्हणून अश्लील भाषेत शिवीगाळ करून लोटलोट करून मारहाण केली. तसेच जर हप्ता दिला नाही तर हातपाय तोडून टाकू अशी धमकी दिली व तिथून निघून गेले, अशी फिर्याद सुबोध गवई यांनी बोरगाव मंजू पोलीस ठाण्यात दिली आहे. यावरून पोलिसांनी ग्रामसेवक संदीप रामदास गवई, नितेश सहदेव गवई, राजकुमार गवई, आकाश गवई या चार जणांविरुद्ध तीनशे आठ तीन, एकशे पंधरा दोन, दोनशे शहाण्णव तीन पाच अशा कलमान्वये गुन्हे दाखल केले. आरोपी बोरगाव मंजू पोलीस स्टेशन परिसरात मोकाट फिरत आहे, तरी बोरगाव मंजू पोलीस लक्ष देतील का असे गावात नागरिक चर्चा करतायत. पुढील तपास बोरगाव मंजू पोलीस करत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.